मुलांना कसं आहे ना, आपण टिफिन कोणचा पण करून दिला तर खातच नाही. असं काही आगळं वेगळं बनवून दिलं ना मुलांना खूप आवडते. म्हटलं चला आज काहीतरी वेगळं करून द्या मुलाच्या टिफिनवरती. मी आहे दीपाली, माझ्याच रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता मटर भरपूर प्रमाणामध्ये ताजे ताजे फ्रेश यायला लागले मार्केटमध्ये. म्हटलं चला मटरपासून सकाळी सकाळी त्यांना मस्त स्वादिष्ट आणि सरळ आणि सोप्या पद्धतीची काहीतरी वेगळं करून द्यावं मुलाला. तर मग तेच ट्राय करत असते मी. थोडे मटर घेतले, आता थोड्या मिरच्या घेतल्या, थोडा लसण घेतला आणि मिक्सरला बारीक करून घ्यायच्या अगोदर मी म्हटलं थोडे भाजून घेऊया. तुम्हाला जर तसे कच्चे टाकायचे तर टाकू शकता, पण भाजून टाकले तर त्याचं कच्चं पण कमी होतं, त्याच्यामुळं म्हटलं भाजूनच टाकूया आपण. मस्त गॅसवरती तवा ठेवला आणि तेल टाकायचं नाही काय नाही, फक्त थोडंफार भाजून घ्यायचं, जास्त पण जे फक्त कच्चं पण त्याचं काढून घ्यायचं आहे. आणि मुलांना असं दिले ना, मुलं पण खूप खुश होतात. आणि टिफिन आज आमचा फिनिश झालेला होता की रोज त्यांच्या चपात्या रिटर्न येतात, भाजी पण रिटर्न येते. आणि आज मस्त त्यांनी आवडीने खाल्ले, खूप खुश होते माझे मुलं. बार बार मुलगी आणि ते पण येत होते. चला मग आपले मटर पण मस्त भाजून झालेले आहे. आता भाजून झाल्याच्यानंतर काढून घेतले एका प्लेटमध्ये. आणि आपल्याला आहे ना मिरच्या पण भाजून घ्यायच्यात. मिरच्याचं पण थोडं कच्चं पण कमी होतं, त्याच्यामुळं मिरच्या पण भाजून घ्यायच्यात. चवीप्रमाणे मिरच्या घ्या, तुम्हाला किती टाकायचं त्याच्यानुसार. थोडं मी तिखटच केल्या होत्या, जरा मुलगा चरचर खातो त्याच्यामुळं जरा तिखटच केलं होतं. मग मिरच्या पण थोड्या भाजून घेतल्या आणि मटर पण थंड झालेले, थोडे जिरे घेतले त्याच्यामध्ये, कोथिंबीर, लसूण आणि धनी घेतले, त्याच्यामध्ये मिरच्या टाकल्या. हे वाटण वेगळं काढायचं, ते वाटण वेगळं काढायचं. व्यवस्थित पाणी कशातच टाकायचं नाही, बारीक करून घ्यायचे. आता एक प्लेट भरून मी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि जे आपण मटरचं वाटण केलं होतं ते त्याच्यामध्ये टाकायचं आणि मिरची, कोथिंबीर, जिऱ्याचं ते पण त्याच्यामध्ये टाकायचं आणि पाण्याचा वापर करायचा नाही. मसाले टाकूया थोडेफार, तुम्हाला जर आवडत असेल तर टाकू शकता, पण खूपच भारी लागले होते, मी सांगू शकत नाही. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. अर्धी चम्मच हळद टाकली आणि 2 चम्मच मस्त त्याच्यामध्ये तीळ टाकले आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया.
लाल तिखट पण
लाल तिखट अर्धी चम्मच आणि पाणी काही टाकलं नाही. आता आपण जे मिरची टाकलं होतं त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकलं होतं, धनी बारीक नव्हते झाले म्हणून. आणि त्याच पाण्यामध्ये मिक्स मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. नंतर मग थोडा पाण्याचा हात लावायचा आहे, जास्त पातळ पण करायचं नाही, जास्त आपण चपात्यासाठी बनवतो तसंच पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. थोडंच पाणी घेतलं आणि पूर्ण असं मिक्स मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि एक उंडा बनवून घ्यायचा आहे. आता मस्त आपलं पीठ सगळं एकजीव झाले, थोडा तेल टाकलं त्याच्यामध्ये आणि मिक्स मिक्स करून घेतलं व्यवस्थित आणि छोटे छोटे उंडे करायला ठेवले, करून घेतले. आपण पुऱ्या बनवतो तसे बनवायचे आपल्याला. गॅसवरती मी कढई ठेवली होती, म्हटलं तोपर्यंत तेल गरम होतं आहे, आपण छोटे छोटे उंडे करून घेऊया आणि पटकन तळता येतात. आता मुलांच्या सकाळचं स्कूल होतं तर मग घाई होती माझ्या मागे, तर पटापट बनवायला घेतलं. मग मी लगेच कोळपाट घेतला आणि छोटं छोटं पुरीसारखं लाटून घेतलं. म्हटलं आपण त्याच्यामध्ये तेल टाकले, तेल लावायची काही गरज नाही पडणार, पण ते चिटकत होती. तर म्हटलं असं मग ते कळपाटाला लागतं आहे, तर मग तेल लावून बनवा. मी दुसरी तुम्हाला समोर दावलेलीच आहे. थोडं तेलाचा हात लावायचा आहे आणि आपली पुरी बनवून घ्यायची, म्हणजे पटकन होते, वेळ लागत नाही. मग थोडं तेल लावलं आणि लगेच पटापट पटापट झाले लाटून. तोपर्यंत म्हटलं आपलं तेल पण मस्त कडकडीत गरम होतं आहे. मस्त तेल गरम झाल्याच्यानंतर मीडियम गॅसवरती मस्त आपल्याला तळून घ्यायच्या आणि मस्त त्याच्यामध्ये चटणी वगैरे काही द्यायची गरज नाही. आता तिखट ऑलरेडी आहेच ना, त्याच्यामुळं द्यायची काही गरज नाही. तेल आता गरम झालेलं आहे, म्हटलं थोडं टाकून बघूया पीठ गरम झालं आहे का नाही. तर मस्त कडकडीत गरम झालं होतं. लगेच पुरी घेतली तळण्यासाठी आणि लगेच मस्त खरपूस मस्त कलर येईपर्यंत मस्त तळून घ्यायची आणि खायला एकदम अशी टेस्टी मस्त कुरकुरीत खूप भारी लागते. मुलाला स्कूलमध्ये टिफिनवरती दिल्याच्यानंतर मी घरी चायसोबत बनवून खाल्ल्या होत्या, खूपच भारी लागल्या. तुम्ही नक्की पण अशा ट्राय करून बघा. मी फर्स्ट टाईमच बनवल्या, पण भन्नाट अशी झालेली ही रेसिपी खूपच भारी झाली होती. मी सांगू शकत नाही एवढी छान झाली होती. तुम्ही पण तुमच्या मुलाला नक्की टिफिनवरती असं बनवून द्या. या नाश्त्याला पण तुम्ही बनवू शकता, असं काही नाही टिफिनवरतीच पाहिजे. पण आता थंडीच्या दिवसामध्ये मटरच्या शेंगा भरपूर प्रमाणामध्ये मार्केटमध्ये येतात, असं काही आगळं वेगळं बनवून द्यायलाच पाहिजे मुलाला. आपल्याला पण नवीन अनुभव भेटतो, मुलं पण वेगळं काही खातात. चला मग आपली पुरी पण मस्त तळून घेतली. बघू शकता किती छान कलर आला आहे, मस्त टम्म फुगली होती. पहिली फुगली नव्हती, म्हटलं दुसरी पण तुमच्याबरोबर दहा मस्त खूपच भारी लागली होती. चला मग आता मस्त आपली पुरी तळून झाली आहे. तुम्ही पण अशी नक्की तुमच्या मुलासाठी ट्राय करून द्या. आणि कलर म्हणसाल तर खूप भारी आला होता पुरीला, बघू शकता तुम्ही. चला मग झालं आहे आता आपली पुरी पूर्ण तळून घेतल्या मी. आणि माझ्या रेसिपी जर आवडली तर नक्की एक लाईक करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. चॅनलला सबस्क्रायबर केलं नसेल तर चॅनलला नक्की एकदा सबस्क्रायबर करून जा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघण्यात भेटेल. बाय.